आपलीच भेट.
कुणा कळेलही कुणा पटेलही.
उलगडे अशी मनातली तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट.
माझ्या प्रेमाची गोष्ट.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल आणि थंबनेल बघून समजा थोडं जबरदस्त केलं आहे, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त केलं आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी Alight Motion लागेल. हे कुठून मिळेल? आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, ते तुम्हाला व्हिडिओ कोण ॲप्लिकेशन पिन करून ठेवलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, डाउनलोड करून घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पोर्टिंग कसं करता तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या व्हिडिओनंतर पहिल्यांदाच आला असाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक Alight Motion signing कसं करायचं ते तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ मित्रांनो पहिला जाऊन बघा, पूर्ण संपूर्ण बघा, तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, मग नंतर हा व्हिडिओ बघा. ओके, तर काय करायचं, जस्ट मित्रांनो बीटमार्क आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओके, सर्व मी ग्रुप वगैरे लावून दिले मित्रांनो, 2 दिवस आहे ते मित्रांनो हे तयार करायला गेलेले आहेत. ओके, याचा पार्ट देखील 2 देखील हवा असेल तर मला कमेंट करा. ओके, तर आपण आणूया. तर काय करायचं आहे बघू शकता तुम्हाला इथं सर्व मी हाईट दिलेले आहेत. ओके, तर ते एक एक करून ऑन करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे एक एक करून पटापटाचे ऑन करून घेतो. तर बघू शकता मी अशा प्रकारे ऑन करत आहे, चुकून डिलीट करशील. ओके, तर मी त्या अशा प्रकारे ऑन करत आहे, बघू शकता. तर मी अशा प्रकारे पटापट ते करून घेतो. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, कारण काय चॅनलवरती मित्रांनो जबरदस्त व्हिडिओ येत असतात. आता इथं काय करा, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचे इमेज तुमचे स्वतःचे मैत्रिणीचे बनवू शकता, काय अडचण नाही. ओके, तरी तुम्ही इथे इमेज मी ॲड करून घेतलेला अशा प्रकारे. आता मी ते एक इमेज ॲड करून घेतो आणि 3 डॉलरवरती क्लिक करून पिल कंपोजवरती क्लिक करतो आणि आपली इथे बीट कशी आहे ते इथं वाढवून घ्यायचं आहे. ओके, ओके, घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं बरोबर यायचं आहे, 3.28 पशी हा इमेज वाढवून घ्यायचा आहे. या इमेजवरती क्लिक करून खाली घ्यायचं आहे याला. ओके, एंडपर्यंत मित्रांनो बघा, कारण काय तर चेंजेस खूप आहेत. ओके, तरी तुम्हाला कुठं हा टेक्सच्या खाली इथं घेतलं तरी चालून जाईल. ओके, तर इथं टेक्सच्या खाली घेतल्यानंतर इथं आपण सर्व खाली घेऊया, आणखीन एकदा इथं घेऊया. ओके, म्हणजे आपल्याला सोपं पडेल. ओके, तर मी इथं करून घेतो, इथं बघू शकता. आणि त्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला कलर राईटवरती क्लिक, सॅच्युरेशन वायब्रन्सी इफेक्टवरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे सॅच्युरेशन जे असेल ते इथं मायनस करून घ्यायचं आहे. -100 गेल्यानंतर सोडायचं आहे त्याला, परत बॅक यायचं आहे. बिल्डिंग अँड ऑपासिटी, याची ऑपासिटी तुमच्या पर्सेंट बघू शकता, मी एक 20च्या आसपास ठेवतो. ओके, तर आपल्या टेक्स्ट देखील प्रॉपर दिसून जाईल.
आता दिसल्यानंतर काय करायचं, पुढे यायचं आहे. इथून पुढे तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी इथं अशा प्रकारे फोटो ॲड करतो. आता डेमोमध्ये मागं पुढे होईल. ओके, आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम जबरदस्त केला आहे मित्रांनो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं ॲड करून घेतलेला आहे. ओके, याला देखील आपण टेकच्या ग्रुपच्या खाली ॲड करून घ्यायचे आहेत. इथं मी ग्रुपच्या ओके, तर आणखीन एक हा इमेज आहे तर मी इथं खाली करून घेतो. ओके, तर इथं बघू शकता हा खाली ग्रुपच्या खाली इथं मी ॲड केलेला आहे. ओके, कारण का टेक्स्ट आपले दिसणार. ओके, आता थोडं बॅक येऊया. बॅक आल्यानंतर बघू शकता तर इथं मी ॲड करून घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता इथे एक इमेज मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. कुठं इथं आपण ॲड करून घेतलेलं आहे इमेज. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला खालच्या ग्रुपवरती इथं सॉरी इथं वरच्या ग्रुपवरती यायचं आहे. ओके, ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी या तुम्हाला या टेक्स्टला ऑलरेडी मी इफेक्ट लावून दिले आहेत. ओके, काय करायचं, फक्त टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं, एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं, वरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं खाली याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तीन डॉटवरती क्लिक करून इम्पोर्ट टू ऑफ असेल ऑन करा आणि इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करा. आता तुमच्यामध्ये दोन फॉन्ट दिले असतील ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे, कुठल्याही फोल्डरमध्ये तुम्ही शोधून घ्या. ओके, तर कुठला फॉन्ट पहिला टेक्स्टचा फॉन्ट बघू शकता हा आहे. ओके, आणि हा इमोजी PNGला, तर टेक्स्टला मी हा फॉन्ट लावलेला आहे आणि आपल्या इमोजी PNGला हा फॉन्ट लावलेला आहे. तुम्ही ते ॲड करून घ्यायचा आहे. ओके, सर्व टेक्स्ट PNGला ॲड करून घ्यायचा. आता मी तुम्हाला एकच सांगितलं आहे कारण का व्हिडिओ मोठा होणार आहे त्यामुळे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ओके, तर इथे अशा प्रकारे मी लावून दिलं. आता काय करायचं, तुम्हाला इथं ग्रुप दिसतील. ओके, ते ग्रुप अशा प्रकारे तुम्हाला दिसतील. ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं, एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, परत मग प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी अशी इमेज ॲड करून घेतो, खाली घेतो इथं मधल्या याच्यापाशी. ओके, मध्ये बरोबर आपण लोगो दोन दिले आहे त्याच्या खाली मध्ये ॲड करून घ्यायचं आहे. इथं प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर बघू शकता आपला इमेज अशा प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह दिसून जाईल. ओके, तर आता मी इथं आणखीन एक तुम्हाला इथं ग्रुप ॲड करून दाखवतो. ओके, तर इमेजेस तुम्हाला माहीत असेल कशा प्रकारे आपले ॲड करायचे. ओके, तर बघू शकता मी इथं प्रॉपर ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आणि कमेंट करा मित्रांनो जबरदस्त. ओके, कारण काय चॅनलमध्ये मित्रांनो असे छान पिकी कन्सेप्ट घेऊन येत असतो. ओके, आणि तुम्हाला रील्स भेटली तर आपल्या इंस्टाग्रामवर DM करा, आपण देखील बनवूया. ओके, तर आता मी इतकं केले म्हणून समजा मी इथंवर आता इथून पुढे तुम्ही इथे इमेज ॲड करून घ्यायचे. केल्यानंतर मी आता सगळं इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर इमेज मी ॲड केल्यानंतर लास्टला यायचं आहे, सॉरी इथे एक नंबरला यायचं आहे. एक नंबरला आल्यानंतर बरोबर आपलं इथं 3.28% प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल, ओके, तर व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. कुठं बघू शकता तर तुम्ही हा सर्वात आधी आपण व्हिडिओ इथं ॲड करून घेऊया, एक्स्ट्रा कट घेऊया, याला बिल्डिंग आपण लाईटर स्किन देऊया आणि हा जे इफेक्ट आहे तो प्लसवरती क्लिक करून इथं कॉपी लेअर करूया. ओके, आणि इथं आपण प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपला हे लेअर कॉपी झालेलं नाही. ओके, तर मी इथं कॉपी केलेलं तिथं पेस्ट केलेलं आहे. ओके, इथं थोडं वाढवूया आणि हा मधल्या मोठा याला इथं पेस्ट करू नका. ओके, पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर इथं पेस्ट करून घ्यायचं आहे, तसंच पुढे पेस्ट करून घ्यायचं आहे, मधल्या याला पेस्ट करायचं नाही. ओके, तर इथं मी लास्टपर्यंत घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे मित्रांनो. आता इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. बॅक यायचं आहे, सेक इफेक्ट पॅक इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इफेक्ट दिसून जाईल. हा 2 नंबरचा 1 नंबरचा इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर पिन परत बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. मॅक्सिमल देखील दिला असला ओके, तर तुम्ही ॲड करू शकता. ओके, तर त्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे अलाइट मोशन सायनिंग कसं करायचं, त्यात मी सगळं सांगितलेलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला इथे 2 फोटो ॲड केले, त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. हा ओके, पेस्ट केल्यानंतर फक्त दोन दोन फोटोला पण इथं बीट दिलं आहे, त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी कशा प्रकारे पेस्ट करत आहे बघू शकता, तर ते मी पेस्ट करत आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर आता मी इथं लास्टपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, करून घेतल्यानंतर बॅक घ्या. बॅक आल्यानंतर पुन्हा सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्या. 2 नंबरचा जो काही इफेक्ट आहे डबिंगचा, ओके, तर तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर हा तुम्हाला हे कुठं पेस्ट करायचा आहे ते तुम्हाला सांगून देतो. इथे तुम्हाला एक खाली ग्रुप लेअर दिसेल. ओके, त्या ग्रुपवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घे, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे डबिंगचा इफेक्ट भेटून जाईल. ओके, तर इथं मी सर्व खालच्या आपण ॲनिमेशन वगैरे लावून दिले, त्या ग्रुपला फक्त हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता मी लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत ओपन करून घ्या सेक इफेक्ट. इथं लेअरवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करा. आता आपण सेक इफेक्टमध्ये यायचं नाही. ओके, तर इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर तुम्हाला तर लास्टला यायचं, सर्व सॉरी बॅक आलेलं आहे. ओके, काय अडचण नाही. ओके, तर आपण ते छोटं करूया सर्वात आधी आणि ते लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं इफेक्टवरती क्लिक करून ह्या इफेक्टवरती क्लिक करून ही प्लस की आहे ते लास्टपर्यंत इथं सर्वात आधी आपण प्लस की घ्यायची आहे. ओके, तर इथं मी लास्टपर्यंत हा प्लस की घेऊया. इथं लास्टपर्यंत मी इथं प्लस की घेतो. ओके, इथं लास्टपर्यंत इथं प्लस की फक्त वाढवून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथं लास्टला तुम्ही फोटोला इफेक्ट पेस्ट केला असेल काढून टाका. इथे आपण सर्वात आधी आता ही हाईट करून घेऊया. हाईट केल्यानंतर या लास्टच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथं अशा प्रकारे तुम्हाला ओके, तर बरोबर आहे. ओके, तर तुम्हाला इथं वाय एक्स ॲक्सिस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे एक प्लस की द्यायचं आहे आणि इथे एक प्लस की अशा प्रकारे मायनस करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. ओके, तर जितकं तुमच्या होईल तेवढं थोडं छोटं करा. ओके, तर मी ते छोटं केलेलं आहे, बघू शकता. ओके, तर काय होईल मित्रांनो, आपला व्हिडिओ अशा पद्धतीने दिसेल, व्हिडिओ संपत्तीनं असा दिसेल. आणि त्याला काय करायचं, तुम्हाला इथं बॉर्डरवरती क्लिक करून तो शॅडो अनेबल्ड करून घ्यायचं आहे, व्हाईट द्यायचं आहे. ओके, त्याला व्हाईट दिल्यानंतर अशा प्रकारे थोडं शॅडो वाढवून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ झाला आहे मित्र कंप्लीट. तर तुम्ही इथं तुम्हाला लोगो एक दिला असेल, तिथं डिटेक्सवरती क्लिक करून तुमचं इन्स्टा किंवा यूट्यूब तुम्ही कुठलं सोशल मीडिया वापरता टाकू शकता. आता व्हिडिओ चालला आहे मित्रांनो कंप्लीट. इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ते एक्सपोर्ट इथं HDमध्ये ठेवायचं 1080p आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी तुला चॅनल ते बघत राहतो, पण प्रोएट राहतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.